मित्रांनो, जर तुमची kuldevi श्री renuka mata असेल तर रोज तुम्ही ही सेवा अवश्य करावी. माहूरवासिनी kuldevi माता जर तुमच्या परिवाराची, तुमच्या कुळाची kuldevi असेल तर तुम्ही दररोज मातेची ही सेवा अवश्य करायलाच पाहिजे. मित्रांनो, जेव्हा आपण कुलदेवीची सेवा ही दररोज नित्य नियमाने करतो, खास करून सकाळी करतो, त्या घरामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद राहतो, कुलदेवीची कृपा राहते आणि त्या घरावर कोणतीही विपदा, कोणतीही अडचण, कोणतेही संकट, कोणतेही दुःख येत नाही आणि येणारे विघ्न हे टळून जातात. त्या घरात सुख समृद्धी नांदते, त्या घरामध्ये पैसा येतो, त्या घरातल्या लोकांचे आरोग्य चांगले राहते, ते घर खुशहाल राहते. म्हणून सांगितलं जातं की आपल्या कुळाची जी देवी असेल त्या देवीची सेवा आपण अवश्य करायला पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तर आम्ही तुम्हाला माहूरवासिनी श्री renuka mata यांची सेवा सांगणार आहोत, परंतु जर तुमची kulswamini renuka mata नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तुमची kulswamini कोणती आहे त्या देवीचे नाव लिहून आम्हाला कमेंट करा. आम्ही त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला रोज तुम्ही तुमच्या कुलदेवीची कोणती सेवा करू शकता याबद्दल व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दररोज सांगत जाऊ. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्री माहूरवासिनी श्री renuka mata यांची दररोज करण्यासाठीची सेवा. या सेवेत तुम्हाला दोनच गोष्टी करायच्या आहेत आणि ही सेवा एकतर करती महिला म्हणजे त्या घराची मुख्य महिला किंवा मुख्य पुरुषाने केली तर लाभ संपूर्ण घराला, कुटुंबाला होतो. ही सेवा देवघरासमोर बसून आपण करायची आहे. आपण सगळ्यात आधी जर आपली kulswamini renuka mata असेल तर रेणुका मातेची मूर्ती किंवा फोटो आपण आपल्या घरात, देवघरात स्थापन करावा आणि दररोज आपल्या kuldevi श्री renuka mata यांच्या मंत्राचा जप एक माळ आपल्याला करायचा आहे. हा मंत्र जप काही असा आहे: श्री रेणुकाय नमः, श्री रेणुकाय नमः. या मंत्राचा जप एक माळ करायचा आणि त्यानंतर तुम्ही श्री रेणुका स्तोत्र एक वेळेस तुम्हाला वाचायचं आहे. आता प्रश्न पडेल की श्री रेणुका स्तोत्र कुठे मिळेल, तर जेव्हा आपण माहूरगडला कुलदेवीच्या दर्शनाला जातो तिथे रेणुका मातेच्या स्तोत्राची पोथी तुम्हाला मिळेल. पण आता सध्या तुमच्याकडे रेणुका मातेचे स्तोत्र नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघा, आम्ही तुम्हाला सविस्तर स्तोत्र दिलेला आहे. तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या, कॉपी पेस्ट करून घ्या आणि दररोज मोबाईलमधूनच वाचून ते म्हटलं तरी काही प्रॉब्लेम नाही. परंतु तुम्ही या दोन गोष्टी, श्री रेणुका स्तोत्र एक वेळेस आणि श्री रेणुकाय नमः या मंत्राचा जप एक माळ दररोज करा आणि दररोज ही सेवा करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.